नवरात्रोत्सवात अनेक जण मांसाहार करत नाहीत, त्यामुळं फळभाज्या आणि पालेभाज्यांची मागणी वाढते. परिणामी भाजीपाल्याचे दर तेजीत राहतात. नवरात्रोत्सव झाला तरी फळभाज्या आणि पालेभाज्यांचे दर कमी झालेले नाहीत. कोबी, वांगी, टोमॅटो, हिरवी मिरची, ढबू मिरची यांची आवक वाढली आहे. कोथिंबिरीच्या तेहतीस हजार पेंड्या आज मार्केटमध्ये आल्या. गवारीच्या दरानं शतक पार केलं असून आता दीडशेच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. Kolhapur च्या मार्केट यार्डात आज कोबीची आठशे बत्तीस पोती आवक झाली. वांगी चारशे चव्वेचाळीस बॉक्स, टोमॅटो एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कॅरेट, हिरवी मिरची सहाशे पंधरा पोती अशी आजची आवक आहे. ढबू मिरची दोनशे सत्याहत्तर पोती, गवार सत्तेचाळीस पोती, कारली एकशे त्र्याहत्तर बॉक्स, काकडी दोनशे एकोणसत्तर बॉक्स, बीन्स सत्याऐंशी पोती, भेंडी एकशे चौतीस करंडी, वरणा एकशे साठ पोत्यांची आवक झाली आहे. तर दोडका एकशे सत्तावीस बॉक्स, फ्लॉवर सातशे दोन पोती, आलं एकशे साठ पोती, कोथिंबीर तेहतीस हजार पेंडी, कांदापात एक हजार पाचशे पेंडी, पालक दोन हजार पेंडी, पोकळा पाच हजार पाचशे पेंडी, शेपू एक हजार पेंडी अशी आजची आवक होती. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून Kolhapur च्या भाजी मंडईतील आजचे दर. भाजीचे नाव कोबी, आजचे दर प्रतिनग वीस ते पंचवीस रुपये, वांगी प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये, टोमॅटो प्रति किलो वीस ते तीस रुपये, हिरवी मिरची प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये, ढबू मिरची प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये, श्रावण घेवडा प्रति किलो ऐंशी रुपये, गवार प्रति किलो एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये, भेंडी प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये, वरणा प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये, बीन्स प्रति किलो सत्तर रुपये, दुधी भोपळा प्रति नग दहा रुपये, फ्लॉवर प्रति नग पंचवीस रुपये, दोडका प्रति किलो साठ ते ऐंशी रुपये, कारली प्रति किलो तीस ते चाळीस रुपये, मेथी प्रतिपेंडी वीस ते पंचवीस रुपये, कांदापात प्रतिपेंडी पंधरा ते वीस रुपये, पालक प्रतिपेंडी पंधरा रुपये, शेपू प्रतिपेंडी पंधरा ते वीस रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी तीस रुपये, पोकळा प्रतिपेंडी पंधरा ते वीस रुपये, बटाटा प्रति किलो पंचवीस रुपये, कांदे प्रति किलो पंचवीस रुपये.